काय
मी
राज्य आणि राजधान्या सांगायच्या. हं, बिहार, पश्चिम बंगाल, Assam, Andhra Pradesh, नवीन कोणती आहे?
Patna, Calcutta, Digboi, Hyderabad, Amravati, Manipur, Bangalore, Bangalore, Thiruvananthapuram, Gandhinagar, Srinagar, Chennai, Agartala, Kohima, Chandigarh, Chandigarh, Mumbai, Bhopal, Mumbai, Shillong,
Odisha, Uttar Pradesh, Karnataka, Kerala, Gujarat, Jammu Kashmir, Tamil Nadu, Tripura, Nagaland, Punjab, Haryana, Manipur, Madhya Pradesh. महाराष्ट्राची राजधानी Meghalaya,
नाशिकची आराध्या अवघी 2.5 वर्षांची मुलगी. खरं तर तिचं हे खेळण्याचं वय, पण या वयात या चिमुकलीने आपल्या देशातल्या प्रत्येक राज्याची राजधानी, देशाचे पंतप्रधान, राज्यांचे मुख्यमंत्री, मंत्रिमंडळ अगदी तोंडपाठ केलंय. तिने 43 सेकंदात देशातल्या राज्यांच्या राजधान्यांची नावं सांगत एक अनोखा विक्रम केलाय.
त्रिपुरा, Kohima, Nagaland, Punjab, Haryana, Manipur, Madhya Pradesh.
Agartala, Kohima, Chandigarh, Chandigarh, Imphal, Bhopal, Mumbai, Shillong, Jaipur, Shimla, Gangtok, Aizawl, Itanagar, Panaji, Dehradun, Raipur, Panaji, Hyderabad,
महाराष्ट्राची राजधानी Meghalaya, Rajasthan, Himachal Pradesh, Sikkim, Mizoram, Arunachal Pradesh, Goa, Uttarakhand, Chhattisgarh, Jharkhand, Telangana.
Surgana तालुक्यातील तोरण डोंगरीचेद हे त्यांचं मूळ गाव. गावित कुटुंबातील आराध्या ही एकुलती एक मुलगी. वडील जयराम धुळे इथे कृषी विज्ञान केंद्रात व्यवस्थापक म्हणून कार्यरत, तर आई अनिता सहाय्यक नगररचना अधिकारी म्हणून काम करते.
नमस्कार, मी अनिता जयराम गावित, आराध्याची मम्मी.
नमस्कार, मी जयराम मोहन गावित, आराध्याचे वडील.
आराध्याची अभ्यासाची सुरुवात आम्ही तिची 1 वर्ष होती तेव्हापासूनच आम्ही सुरुवात केली होती तिच्या अभ्यासाला. जेव्हापासून तिला आम्ही वेगवेगळ्या कलरचे पुस्तक, अल्फाबेटचे पुस्तकं, रंगीबेरंगी चित्रांचे पुस्तकं आणून देत होतो, तेव्हापासूनच तिला त्याची आवड लागली होती. तेव्हाच आम्ही तिचा कल लक्षात घेतला की तिला अभ्यासामध्ये जास्त रुची आहे किंवा जे पण पाठांतर करत होती ती, तिला आम्ही एखादी गोष्ट सांगितली का ती लक्षात ठेवायची. दुसऱ्या वेळेस लगेच सांगायची, मला नवीन शिकव ना मम्मी काहीतरी, मला नवीन क्वेश्चन सांग ना. याच्यावरून आम्हाला कळलं की तिचा कल त्या क्षेत्रामध्ये आहे, की ती कोणती पण गोष्ट लगेच लक्षात ठेवू शकते, हे आम्हाला कळलं. तेव्हा आम्ही तिला 29 घटक राज्यांच्या राजधानी शिकवल्या. एक एक करता करता तिने सगळ्या त्या पाठांतर केल्या.
आंबा कुठं होतं?
Kohima,
कलिंगड सगळ्यात जास्त कुठं होत आहे?
Alibag,
Alibag. चिकू कुठं सगळ्यात जास्त होत आहे?
Thane,
Thane. त्याच्यानंतर संत्री, अंजीर,
Alibag,
हां.
आराध्या 1 वर्षांची असताना तिला खेळण्यापेक्षा पुस्तकामध्ये जास्त आवड निर्माण झाली. तिची आवड लक्षात घेऊन तिच्या आई-वडिलांनी तिला खेळांच्या माध्यमातून शिकवायला सुरुवात केली. तिचा अभ्यास सहज सुलभ पद्धतीने लक्षात राहील याकडे त्यांचा कल असतो आणि यामुळेच केवळ 2.5 वर्षांची असताना तिने हा अनोखा विक्रम नोंदवत आपली बौद्धिक चुणूक दाखवून दिली आहे.